काही दिवसांपूर्वी कल्याणमध्ये इमारतीचा स्लॅब कोसळून सहा जणांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच मंगळवारी मध्यरात्री वागळे इस्टेट परिसरातील किसननगर परिसरात असलेल्या नंदादीप इमारतीचा काही भाग कोसळल्याची घटना समोर आली. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून इमारतीतील सतरा कुटुंबांना तात्काळ हाजुरी रेंटल येथे स्थलांतरित करण्यात आलं असल्याची माहिती ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन विभागाकडनं देण्यात आली आहे. किसननगर भागातील पंचपरमेश्वर मंदिराजवळ नंदादीप ही पन्नास ते साठ वर्ष जुनी इमारत आहे. ही इमारत तीन मजली आहे. या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील जिन्याची बाल्कनी आणि छताचा काही भाग मंगळवारी मध्यरात्री अडीच वाजण्याच्या सुमारास कोसळला. घटनेचं वृत्त समजताच ठाणे महापालिका अधिकारी, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे अधिकारी, कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. या इमारतीचा उर्वरित भाग अत्यंत धोकादायक स्थितीत असल्याने इमारतीतील सतरा कुटुंबांना तात्काळ हजुरी रेंटल येथे स्थलांतरित करण्यात आलं आहे. तसंच या इमारतीच्या शेजारील दोन इमारतीतील रहिवाशांना देखील तात्पुरत्या स्वरूपात दुसऱ्या सुरक्षित ठिकाणी हलवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.